रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
बुधवार पेठेत वेश्यागमनासाठी आलेल्या एका व्यक्तीला तीन महिलांनी जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सिंहगड रोडवरील रहिवासी आणि मूळ जालना जिल्ह्यातील एकोणचाळीस वर्षीय व्यक्ती शुक्रवारी रात्री बुधवार पेठेतील नवी बिल्डिंग इमारतीत गेला होता. त्याने ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी फोन पे ॲप उघडले. ऐनवेळी त्याचा पासवर्ड विसरल्याने व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही. बराच वेळ झाला तरी पैसे मिळाले नाहीत. यामुळे चिडलेल्या महिलांनी त्याला शिवीगाळ केली. एवढ्यावरच हा प्रकार थांबला नाही. अन्य महिलांना बोलावून त्याच्यावर हल्ला चढवला. तिघींनी मिळून त्याला जबर मारहाण केली. या घटनेनंतर पीडिताने फरासखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्याच्या तक्रारीवरून दोन बत्तीस वर्षीय व एक चौतीस वर्षीय महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.